महर्षी दुर्वास ऋषींच्या पदस्पर्शानं पावन झालेलं आणि त्यांच्या पुण्यस्पर्शाने इथं महादेवाची जी स्थापना त्यांनी केली होती महर्षी दुर्वास ऋषींनी, अशा या ठिकाणी म प्रभाकर मा सन्माननीय प्रताप प्रभाकर दादा बोधले महाराज त्यांच्या आशीर्वादानं आणि माननीय डॉक्टर जयवंत महाराज बोधले यांच्या सहकार्यानं, यांच्या मार्गदर्शनाखाली इथं अखंड हरिनाम सप्ताह आणि बोधलीलांबरीचा पारायण सोहळा आपण इथं आयोजित केला. श्र या अखंड ज्ञानयज्ञाच्या श्रवणासाठी लोकांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहावं ही आपली पत्रकारांची एक जबाबदारी, सामाजिक जबाबदारी, आध्यात्मिक जबाबदारी म्हणून आपणही यात थोडंसं आम्हाला सपोर्ट करावा यासाठी हा पत्रकार परिषदेचा प्रपंच आहे. आणि या या माध्यमातून आपण सर्वांना आवाहन करतोय की मोठ्या मोठ्या जास्तीत जास्त संख्येनं आणि बहुसंख्यांनी आपण सगळ्या सर्व हिंदू समाजाने आणि इतर समाजानेही सुद्धा या ज्ञान सोहळ्याचा लाभ घ्यावा एवढीच सर्वांना विनंती आहे. रामकृष्ण हरी.